Mumbai ते Alibag, पण रोडने नाही तर समुद्रामार्गे. होय, Alibaug ला जायचा सर्वात फास्टेस्ट आणि सिनिक वे म्हणजे सी रूट. आता यात दोन ऑप्शन्स आहेत. पहिला M to M Ferry सारख्या भव्य क्रूजने, जिथे तुम्ही तुमची कार किंवा बाईक घेऊन जाऊ शकता. बाईकसाठी सुमारे दोनशे दहा रुपये तर कारसाठी एक हजार वीस रुपये आणि यात बस पासून पाळीव प्राणी तसेच सायकल सुद्धा नेता येते आणि पर पर्सन साठी तीनशे नव्वद रुपयांपासून सुरुवात होते. एक टीप देतो, ज्यात सगळ्यात बेस्ट कॅटेगरीची तिकीट काढली तरी चालेल, कारण यात A C lounge plus open deck view दोन्ही इन्क्लूड असतातच. आणि दुसरा नॉर्मल फेरी, जे पडतं बरंच चिपर, पण यात आपली व्हेकल नेता येत नाही. पण यात मालदार सारख्या काही ऑपरेटर्स कडून Alibaug च्या Mandwa Jetty ते Alibag शहरापर्यंत फ्री बस सुविधा मिळतात, ज्या की तुम्ही एम टू एम फेरीने गेल्यास मांडवा ते Alibag या अठरा किलोमीटरच्या डिस्टन्ससाठी ऍडिशनल कमीत कमी प्रत्येकी शंभर रुपये तरी मोजावे लागतील. M to M Ferry Bhaucha धक्क्यावरून सुटते तर नॉर्मल फेरीज Gateway of इंडियावरून, ज्यामुळे मुंबईवरून फक्त एक तासात तुम्ही Alibag साईडला पोहोचता आणि लगेचच बीच किंवा Konkan वाईब सुरू. सो Next time Alibag साईडला जाण्याचा विचार करत असाल तर एकदा हा सी रूट नक्की एक्सपिरियन्स करून बघा, जबरदस्त आहे.